Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथी दिनी मी माझ्या पर्यावरण विभागाच्या सहकाऱ्यांसोबत अर्नाळा येथील दिनांक आठ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या विधिवत अस्थिकलश विसर्जित केलेल्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी पोहोचलो असता तेथे स्मारक बंद आणि अस्वच्छ अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. तेव्हा मी स्वतः झाडू हातात घेऊन स्मारक स्वच्छ करून आपल्या सहकाऱ्यांसोबत राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या स्मारकाला पुष्पहार आणि फुले अर्पण करून अभिवादन केले. तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथी दिनी त्यांच्या स्मारकाकडे दुर्लक्ष करणे एक प्रकारे हा त्या आणि संपूर्ण राष्ट्राचा अपमान आहे. त्यामुळे संबंधित दोषींवर त्वरित कारवाई झाली पाहिजे म्हणून वसईचे तहसीलदार माननीय अविनाश कोष्टी यांना फोनद्वारे सांगितले. यावेळी माझ्यासोबत महाराष्ट्र काँग्रेस पर्यावरण विभागाचे प्रदेश सरचिटणीस व वाघोलीचे माजी सरपंच टोनी डांबरे व प्रदेश स- सरचिटणीस अम्मार पटेल, प्रदेश सचिव आमिर देशमुख, वसई विरार जिल्ह्याचे कार्याध्यक्ष संदीप किनी, जिल्हा उपाध्यक्ष तारिक खान, कार्यकर्ते मकसूद पटेल व रवींद्र वजे आणि सहकारी उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज न्यूज, येवला.
माझं नाव समीर सुभाष वर्तक. वसईतल्या मी अशा ठिकाणी उभा आहे जिथे आठ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या अस्थिकलशचं इथे विसर्जन झालेलं आणि त्यानंतर इथे हे स्मारक उभं आहे. आज तीस जानेवारी हा राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथीचा दिवस. आजच्याच दिवशी आतंकवादी नथुराम गोडसेंनी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची गोळ्या घालून हत्या केली होती. आजच्या दिवशी गांधीजींचं हे स्मारक बंद अवस्थेत आहे. इथे कुठेही साफसफाई केलेली नाहीये आणि ह्या निमित्ताने या देशातील, राज्यातील सरकारची मानसिकतेचा हा विषय दिसून येतोय की एका बाजूला महात्मा गांधी समोर नतमस्तक व्हायचं आणि दुसऱ्या बाजूला महात्मा गांधीजींच्या स्मारकाची त्यांच्या पुण्यतिथीच्या दिनी अवहेलना करायची. हा एक राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा, त्यांच्या विचारांचा फार मोठा अपमान इथे झालेला आहे. दरवर्षी राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या जयंती दिनी दोन ऑक्टोबर रोजी आणि त्यांच्या पुण्यतिथी दिनी तीस जानेवारी रोजी इथे स्वच्छता केली जाते. इथे अ, फुलांची सजावट केली जाते. इथे असंख्य नागरिक राष्ट्रपिता महात्मा गांधीजींबद्दल आपले विचार व्यक्त करतात, त्यांना सन्मान, त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे येत असतात. परंतु आजच्या दिवशी हे स्मारक बंद आहे. त्याच्यावरून लक्षात येते की फार चुकीच्या पद्धतीने या देशाची जी वाटचाल चालू आहे त्याचं एक हे प्रतीक आहे असं समजूया. आणि मी ह्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा ह्या निमित्ताने इथे निषेध व्यक्त करतो.